हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? आय सर्वजण ठीक असतील. आम्ही कुठे तर नवीन ठिकाणी आला उदगीरमध्ये, तुम्हाला दाखवते. सगळा व्हिडिओ कंटिन्यू करा, पहा कसं आहे म्हणजे जागा वगैरे तिथली. नक्की आवडेल तुम्हाला. आवडल्यावर एक कमेंट करा. साई व्हिडिओ ते जमते की करा. तिथूनच जरा थंड लागते त्याच्या.
असं ग्रीन टाकलं होतं, खूप गरम होतं ना तिथं, त्यामुळे त्यांनी त्याच्यावर चालल्यानं गरम लागत होतं. आणि आम्ही थोडं ऊन कमी झाल्यावर गेलो होतो. आणि हे पहा किती मस्त मंदिर आहे. हे लोकेशन उदगीरमधलं आहे, म्हणजे उदगीरमध्ये नवीन झालेलं आहे.
हे कर, चल तिथं घेतले.
कोणी तिथले असतील तर माहीत असेल त्यांना.
संस्कार श्लोक इकडे बघा. चला.
आणि मध्ये पण बघा किती छान एकदम शांत, गर्दानं वगैरे काही नाही. आणि असं मोठं बनवलेलं आहे, म्हणजे छोटे असं गर्दी वगैरे असली तरी पण हे होणार नाही. आणि वरी पण असं छान घेतलेलं आहे. तिथं कॅमेरा नव्हता अलाउड म्हणत होते, पण मी बनवला व्हिडिओ, कारण माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण पाहायला भेटावं की नवीन काहीतरी, त्यामुळं. आणि हे पहा मूर्तीजवळ जाऊन दाखवते, एकदम छान वाटतात मूर्ती. आम्ही हे संडेला गेलो होतो एडिट करायला, थोडं टाईम लागला. मग सगळ्यांनी फोटो काढून घेतल्या ह्याच्यासोबत. आणि वरी पण त्या गोल्डन टाईप असं एकदम छान गोल राऊंडमध्ये आहे. आणि वरी हे आहे गोल्ड कलरचं साईडने लावलं, एकदम छान वाटतं ते, म्हणजे शांत पण होतं मंदिर. आणि असं इकडलं बाहेरचा दरवाजा एक होता. आणि मग थोडं फोटोशूट करायला लागले, भावाला फोटो पण छान निघत होते तिथं. थोडेसे फोटो काढले, जास्त नाही काढले, पण त्यांना छान काढतो फोटो, ते माझा भाऊ आहे. फोटो वगैरे काढून झालं, थोडंसं सायंकाळ झालं होतं, मग फोटो पण निघत नव्हता, रील पण आल्या नव्हत्या. दोनच रील बनवल्या होत्या मी तिथं आणि दोनच अपलोड झाल्या, कारण अंधार झाल्यामुळं रील पण बनवायत नव्हत्या. तर कंटिन्यू करा, कसं आहे मंदिर ते पण सांगा कमेंटमध्ये. म्हणजे थोडंसं क्लिप घेतल्यात मी, काही जास्त नाही. आणि आम्ही निघालो. आणि हे दोन असे लावलेले खांब आहेत आपले ह्याचे, तर ते पण भारी वाटतात असं मंदिर. आणि इकडे इकडं एवढं उंच उंच मस्त हिरवगार बाहेर असं होईल की आता काही दिवसानंतर खूप मस्त, म्हणजे खूप लोक येतील तिथे, माहिती झालं आता नवीन नवीन झालेलं आहे मंदिर. तर आणि काही लोक फोटोशूट करायला पण आले होते, म्हणजे 14 एप्रिलच्या पहिलेचाच ब्लॉग आहे.
आता मस्त वाटलं.
तर फ्रेंड्स, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा.
ग्रीन ग्रीन
भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.